Maharashtra राज्य सहकार क्षेत्राची जननी आहे. इथे उभ्या राहिलेल्या अनेक सहकारी संस्थांनी Maharashtra च्या अर्थकारणात आमूलाग्र बदल घडवला आहे. सहकारी तत्वावर उभ्या राहिलेल्या अनेक संस्था जसं की साखर कारखाने, दूध संघ, बँका या हजारो लोकांचं जीवनमान बदलवतात. पण सहकारी तत्वावर उदात्त हेतून सुरू झालेल्या या संस्था कालांतरानं संचालक मंडळाच्या गैरकारभारानं डबघाईला आल्या आणि दिवाळखोरीत निघाल्या. राजकारण्यांच्या मर्जीतल्या संचालक मंडळानं केलेल्या गैरकारभारामुळे दिवाळखोरीत निघालेले हे कारखाने लिलावात राजकारण्यांच्याच खाजगी कंपन्यांनी मातीमोल भावात विकत घेतले. नुकतीच ईडीनं राज्य शिखर सहकारी बँकेनं केलेल्या अवैध साखर कारखाने विक्री प्रकरणी बारामती ॲग्रो लिमिटेडच्या मालकीमध्ये असलेल्या कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या पन्नास कोटींच्या मालमत्तेवर जप्ती आणली आहे. ईडीनं ही कारवाई पीएमएलए दोन हजार दोन कायद्याच्या तरतुदी अंतर्गत केली आहे. ऐंशी कोटी थकीत कर्जाची वसुली करण्यासाठी कन्नड सहकारी साखर कारखान्याची एम एस सी बीनं तेरा जुलै दोन हजार नऊ रोजी सर्व मालमत्ता S A R F A E S I कायद्यान्वये ताब्यात घेतली होती. तीस डिसेंबर दोन हजार बारा रोजी एम एस सी बीनं शंकास्पद मूल्यांकन अहवालाच्या आधारे अतिशय कमी राखीव किंमत निश्चित करून कन्नड कारखान्याचा लिलाव केला. Baramati agro, hitech engineering corporation India limited आणि समृद्धी शुगर प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्या लिलावात सहभागी झाल्या होत्या. सर्वात जास्त बोली लावणारा बोलीदार तांत्रिकदृष्ट्या बोगस कारणास्तव अपात्र ठरला होता. यामध्ये हायटेक कंपनीनं लिलावासाठी जी प्राथमिक पाच कोटी रुपयांची रक्कम भरली होती ती रक्कम त्या कंपनीनं बारामती ॲग्रोकडून घेतल्याचा आरोप आहे. बारामती ॲग्रोनं कन्नड कारखान्याच्या खरेदीसाठी जी रक्कम दिली ती रक्कम बारामती ॲग्रोनं विविध बँकांतून स्वतःच्या कंपनीच्या भांडवलासाठी घेतली होती. मात्र रकमेचा वापर कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या खरेदीसाठी केल्याचा आरोप आहे. या व्यवहारात मनी लॉन्ड्रिंगचा मुद्दा समोर आल्यानंतर ईडीनं या प्रकरणाचा तपास सुरू केला. I P C आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या विविध कलमांखाली मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं नोंदवलेल्या एफ I आरच्या आधारे ईडीनं तपास सुरू केला. सदर एफ I R माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसच्या आदेशानुसार नोंदवण्यात आलाय. या एफ I R मध्ये शिखर बँकेचे तत्कालीन अधिकारी आणि संचालकांनी त्यांच्या नातेवाईक किंवा खाजगी व्यक्तींना योग्य प्रक्रियेचे पालन न करता साखर कारखान्यांची विक्री केल्याचा आरोप करण्यात आलाय. यापूर्वी या प्रकरणात एकशे एकवीस कोटी मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. पुढे मुख्य फिर्यादी तक्रार आणि दोन पूरक फिर्यादी तक्रारी देखील माननीय विशेष पीएमएलए न्यायालय मुंबई यांच्यासमोर तीन इतर सहकारी साखर कारखान्याच्या चुकीच्या पद्धतीनं संपादन केल्याबद्दल दाखल करण्यात आल्या आहेत. या प्रकरणात दाखल झालेल्या सर्व फिर्यादी तक्रारींची दखल माननीय न्यायालयानं यापूर्वीच घेतली आहे.
कोर्टाच्या आदेशाने सुरू असलेल्या या कारवाईला बारामती ॲग्रोचे चेअरमन rohit pawar यांनी सूडबुद्धीनं राजकीय कारवाई होत आहे असं दाखवण्याचा कांगावा सुरू केलाय. कारवाई झाल्यावर त्यांना महादेवाचे भक्त आहोत अशी उपरती झाली आहे. रोहित पवारांनी सहानुभूतीचं केविलवाणं राजकारण करण्याचं बाळकडू त्यांच्या आजोबांकडूनच घेतलं असावं, म्हणूनच त्यांना आता ही कारवाई बेकायदेशीर वाटते.